इयत्ता 12वी, विषय आरोग्य व शारीरिक शिक्षण, प्रकरण तिसरे, yogabhyas swadhyay. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. योगाचे मूळ उगमस्थान भारतीय संस्कृतीत आहे. 2. धारणा, ध्यान, समाधी या तीन अंगांना अंतरंग योग म्हणतात. 3. स्वतः विषयीचा अभ्यास म्हणजे स्वाध्याय होय. 4. शरीराला स्थिरता व चित्ताला प्रसन्नता प्राप्त करून देणाऱ्या स्थितीला आसन म्हणतात. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या लावा. यामध्ये अ गटामध्ये आहे तप, ईश्वर प्रणिधान, संतोष, स्वाध्याय. तर ब गटामध्ये आहे स्वतःचा अभ्यास स्वतः करणे, आपले शारीरिक, मानसिक, बौद्धिक तेज वाढवणे, आपली सर्व कर्मे व इच्छाशक्ती परमेश्वराला अर्पण करणे, समाधानी व आनंदी वृत्ती. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे तप, आपल्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक तेज वाढवणे. 2. ईश्वर प्रणिधान, आपली सर्व कर्मे व इच्छाशक्ती परमेश्वराला अर्पण करणे. 3. संतोष, समाधानी व आनंदी वृत्ती. 4. स्वाध्याय म्हणजे स्वतःचा अभ्यास स्वतः करणे. प्रश्न तिसरा, खालील वाक्य चूक की बरोबर ते लिहा. 1. प्राणवायूची गरज पूर्ण करण्यासाठी पचनसंस्था कार्य करते. चूक. 2. अस्तेय म्हणजे चोरी न करणे. बरोबर. 3. आसनांमुळे स्वास्थ्य वृद्धिंगत होऊन शरीर व मनाला स्फूर्ती मिळते. बरोबर. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. कोणत्या संस्कृत शब्दापासून योग हा शब्द रूढ झाला आहे? उत्तर, युज या संस्कृत धातूपासून योग हा शब्द रूढ झाला आहे. 2. ध्यान म्हणजे काय? उत्तर, ध्यान म्हणजे मन एकाग्र करून कोणतेही इतर विचार न आणता एका ठिकाणी लक्ष केंद्रित करणे होय. 3. बहिरंग योगातील 5 अंगे कोणती? उत्तर, यम, नियम, आसन, प्राणायाम आणि प्रत्याहार ही बहिरंग योगातील 5 अंगे आहेत. 4. प्राणायाम म्हणजे काय? उत्तर, प्राणायाम म्हणजे श्वासाचे नियंत्रण आणि नियमन करून प्राणशक्तीचा विस्तार करणे होय.
प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. योगाभ्यासाचे फायदे लिहा. उत्तर, योगाभ्यास केल्याने शरीराच्या अंतर्गत अवयवांची कार्यक्षमता वाढते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि रक्तप्रवाह शुद्ध व सुरळीत राहतो. शरीर लवचिक आणि पाठीचा कणा मजबूत व लवचिक बनतो. काम करण्याची क्षमता व उत्साह वाढतो. सतत योग केल्याने थकवा कमी होतो, मनशांती लाभते, एकाग्रता वाढते आणि कोणत्याही गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे सोपे जाते. शरीर स्थिती योग्य राहते आणि आरोग्यदायी जीवनशैली साध्य होते. 2. अष्टांग योगाविषयी माहिती लिहा. उत्तर, अष्टांग योग म्हणजे योगाचे 8 अंगे. अष्टांग योगाचा उद्देश संपूर्ण शरीर, मन व आत्म्याचे शुद्धीकरण करणे आहे. याचे 8 अंगे पुढीलप्रमाणे. 1. यम, नैतिक आचरणाचे नियम, जसे की अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. 2. नियम, आत्मशुद्धीसाठी नियम, जसे की शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. 3. आसन, स्थिर आणि सुखद बैठक. 4. प्राणायाम, श्वासाचे नियमन. 5. प्रत्याहार, इंद्रियांचे नियंत्रण. 6. धारणा, लक्ष एकाग्र करणे. 7. ध्यान, ध्यानावस्था, एकाग्र मन. 8. समाधी, आत्म्याशी एकरूप होणे. पहिली 5 अंगे बहिरंग योग व शेवटची 3 अंगे अंतरंग योग म्हणून ओळखली जातात. 3. श्वसनाच्या मूलभूत गोष्टी स्पष्ट करा. उत्तर, श्वसन ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. सामान्य स्थितीत दर मिनिटाला 12 ते 16 वेळा श्वास घेतला जातो. शरीर आणि मन यामध्ये श्वसन हा एक महत्त्वाचा दुवा आहे. जसे मन शांत असेल तसे श्वसन संथ होते. योग्य श्वसनामुळे मनाची चंचलता कमी होते. श्वसनाच्या वेळी पोट व छाती यांचा समतोल वापर महत्त्वाचा आहे. शांत, स्थिर व दीर्घ श्वसन केल्याने मानसिक संतुलन राखले जाते. योगामध्ये प्राणायामाच्या माध्यमातून श्वसनावर नियंत्रण ठेवले जाते, ज्यामुळे शरीर व मनाचे आरोग्य सुधारते. प्रश्न सहावा, खालील आकृतिबंध पूर्ण करा. योगाची अष्टांगे. उत्तर, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. प्रश्न सातवा, स्वमत लिहा.
1. स्वास्थ्याची गुरुकिल्ली म्हणजे प्राणायाम. उत्तर, प्राणायाम हा योगाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. श्वासाची योग्य रीतीने निगा राखण्याची ही एक शास्त्रीय पद्धत आहे. आपल्या शरीरात प्राणशक्ती म्हणजेच जीवनशक्ती निर्माण करणारा श्वास आहे. प्राणायामामुळे फुफ्फुसांचे आरोग्य सुधारते, हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि मेंदूला भरपूर ऑक्सिजन मिळतो. यामुळे एकाग्रता, स्मरणशक्ती आणि मानसिक शांतता वाढते. तणाव, भीती, चिंता आणि नैराश्य यावर मात करण्यासाठी प्राणायाम प्रभावी ठरतो. अनेक आजारांपासून बचाव होतो आणि रोगप्रतिकारशक्ती सुधारते. आजच्या धकाधकीच्या जीवनात शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी प्राणायाम ही खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे, असे मला प्रामाणिकपणे वाटते. 2. 21 जून जागतिक योग दिन. उत्तर, 21 जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो. 2014मध्ये भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत ही कल्पना मांडली आणि 177 देशांच्या सहमतीने हा दिवस अधिकृतपणे घोषित करण्यात आला. 21 जून हा उत्तरायणातील सर्वात मोठा दिवस मानला जातो, म्हणून हाच दिवस योग दिनासाठी निवडण्यात आला. या दिवशी शाळा, महाविद्यालये, कार्यालये व विविध संस्था योग प्रशिक्षण, प्रात्यक्षिके आणि मार्गदर्शन कार्यक्रमांचे आयोजन करतात. या दिवशी जगभरात कोट्यवधी लोक एकत्र येऊन योगाभ्यास करतात. योग ही भारताची प्राचीन आणि मौल्यवान देणगी आहे. जागतिक योग दिनामुळे योगाचा जागरूकता वाढत असून लोक निरोगी जीवनशैलीकडे वळत आहेत. त्यामुळे हा दिवस आरोग्यासाठी आणि मानसिक शांतीसाठी फार महत्त्वाचा आहे, असे मला वाटते.